दोन्ही ह्याच्यात काढू का?
नमस्कार. आज आपण आचकरगाव जो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत जो रस्ता येतो त्या रस्त्यावर आज उभे आहोत. पावसाळा सुरू झाला आहे, मान्य आहे पावसाळ्यात रस्त्यांना खड्डे पडतात, पण प्रशासनाला वारंवार सांगून या खड्ड्यांकडे आज लक्ष द्यायला त्यांना टाईम नाही आहे. तर आज आम्ही येथे स्थानिक सगळे खड्ड्यांची महापूजा करण्यासाठी, खड्ड्यांना हार घालण्यासाठी येथे जमलेलो आहोत. आज तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत रोखठोक खालापूर या न्यूजमार्फत तुम्हाला पूर्ण रस्त्याला किती खड्डे आहेत, रस्ता म्हणता येणार नाही, रस्त्याने खड्ड्यांचं रूप घेतलेलं आहे. हे आता तुम्हाला थोडे टाइम. येतड्याच्या कातडीच्या प्रशासना जागा हो,
जागा हो, जागा हो, प्रशासना जागा हो.
सार्वजनिक बांधकाम
निषेध असो.
सार्वजनिक बांधकाम खात्याचा
निषेध असो.
दुसरा खड्डा आला इथं.
अंदर उसके एमसीबी है ना, मैं आ रहा कंपनी में आ रहा थोड़े टाइम में.
हा घेऊ का? याला याला घाल, याला घाल, याला घाल.
हाँ तो टेस्टर से खोला ना उसको, खोलेगा ना.
घाल, घाल, हात ठेव.
आज खड्ड्यांनी शेततळ्याचा रूप घेतलेला आहे, तुम्ही बघत आहात. ह्याच्यात जर जीव गेला तर प्रशासनाचे डोळे उघडणार कधी? जीव जाण्याची वाट बघते का प्रशासन? व्हिडिओ थोडी कट केली तरी चालेल, व्हिडिओ आहे ना.
हा आडवा झाला.
आडवी नको करू लाईव्ह, ती होणार नाही.
एकदम सही झाला. तिकडे जा, तिकडे जा.
आज तुम्ही बघताय चालायला जागा नाहीये, पूर्ण रस्त्याने
त्याला कॉल करते खड्डे पण आपण
खड्ड्यांनी पूर्णपणे शेततळ्याचं रूप घेतलेलं आहे. त्या शेततळ्याला पूजा करण्यासाठी आज स्थानिक मुलं सगळी रस्त्यावर उतरलेली आहेत. तरी प्रशासनाने येत्या 2 दिवसात खड्ड्याची दुरुस्ती करावी, अन्यथा हीच मुलं आज तुमच्या दरवाजाबाहेर आंदोलन घेऊन येतील, याची तुम्ही दक्षता घ्या. याच्यात घ्या, याच्यात टाक.
लाईव्ह घेते की व्हिडिओ?
लाईव्ह आहे, लाईव्ह.
खड्डे भरा, खड्डे भरा, प्रशासना खड्डे भरा, खड्डे भरा, खड्डे भरा, प्रशासना खड्डे भरा.
खड्डे भरा प्रशासना, खड्डे भरा.
ठीक आहे, इथं हार घाला. हा मोठा पुढे पुढे.
मागे मोठा मधला घे, मधला मधला घे. हा मधला लुक जरा मोठा आहे, हा दिसू दे.
आता एक एक व्हिडिओ आहे.
इथे घाला, इथं हार घाला.
आधी त्याच्याकडे व्हिडिओ दाखव. बंद करा ते.
मागे ना व्हिडिओ मधले मधले व्हिडिओ नाही
हा पकड मी चालू करू.
तुम्हाला दिसत आहे रस्ता पूर्णपणे खूप गायब झालेला आहे, चालायलाही इथं जमत नाहीये. तर शाळकरी मुलांना, आजारी पालकांना, कामावर जाणाऱ्या लोकांना कसं जमेल, कसा प्रवास करतील, याचं दुःख आज पोचलं पाहिजे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी पण या खड्ड्यांकडे लक्ष देऊन, या रस्त्यांकडे लक्ष देऊन त्वरित आम्हाला या खड्डेमुक्तातून बाहेर काढावे इतकी मनापासून विनंती करतोय.
इथं इथं तर
तुम्ही त्या दोन्ही खड्ड्याचे प्रेम
बघताय.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा.
निषेध असो, निषेध असो.
थोडा पुढे आता कव्हर करीत
लाईव्ह बंद केली तरी चालेल.
लाईव्ह लाईव्ह नाही, लाईव्ह राहिले.
आवाज काहीच नाही होणार.
लाईव्ह राहू द्या.
आवाज काहीच नाही होणार.
बसू का खाली? बसायचं काय? खाली बसूया नको काय?
बसून आंदोलन नाही करत. मला बाहेर जायचंय.
बोलू का? हे चालू करा
लाईव्ह मध्ये कॅश नाही होणार रे.
का होऊ दे, काय व्हायचं हे लाईव्ह लाईव्ह पण चालेल.
सर्वांना.
मी जातो ना पलीकडे, मी जातो ना पलीकडे,
जय शिवराय, जय भीम.
नको.
पलीकडे मी जातो.
तुम्ही पाहताय आम्ही सर्व
लाईव्ह करा, लाईव्ह करून कॅश कर.
कर आणि परत येते.
आटकरगाव आडोशी येथील ग्रामस्थ ताकई आडोशी जो रोड आहे तो सार्वजनिक बांधकाम खाते यांच्या अखत्यारीत असतो, त्या रस्त्यावरती उभे आहोत. बंधूंनो, आज हा रस्ता ताकई तो आडोशी जात असतो, तर ह्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण हे आटकरगावच्या खालच्या टोकामध्ये झालेलं आहे आणि आटकरगावपासून पुढे 1 किलोमीटर जवळजवळ जो रस्ता आहे तो सध्या नादुरुस्त स्थितीमध्ये आहे. या नादुरुस्त स्थितीसाठी आम्ही सार्वजनिक बांधकाम खाते यांना मे महिन्यात तक्रार केली होती आणि या संदर्भात बातमी देखील आली होती. तरी
थोडा कॅमेरा आहे ना पाठीमागच्या खड्ड्यांमध्ये.
या बातमीची किंवा या तक्रारीची दखल घेऊन त्यांनी या रस्त्याचं डागडुजीचं काम चालूच केलं होतं आणि पुन्हा त्यांनी त्याच दिवशी ते काम बंद केलं. आणि तुम्ही पाहताय की मे महिन्यापासून सतत पावसाची धार चालू आहे, त्यामुळे या रस्त्याची अवस्था खूप बिकट झालेली आहे. या रस्त्यावरती इथले शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, शासकीय विद्यार्थी असतील,
प्रशासनाने जागेवर येऊन आम्हाला पायवाट तरी आहे का चालायला हे दाखवावे. आज येथे जो रस्त्याला शेततळ्याचा स्वरूप प्राप्त झाला आहे, त्याच्यामध्ये आता थोड्या दिवसात मत्स्य शेती चालू करावी लागेल असंच वाटायला लागलेलं आहे. ह्याच्यामध्ये जर एखाद्याचं कर्त्याचा कोणाचा जीव गेला, कारण त्यांची सर्वस्व घरातला एकमेव कमवणारा असतो, या खड्ड्यांमुळे, या यांच्या नाकारतेपणामुळे जर एखाद्याचा जीव गेला तर प्रशासन खर्च करणार आहे का?
बघू शकताय प्रवाशांना किती त्रास सहन करायला लागतोय. 2 किलोमीटरचा हा रस्ता पूर्णपणे रस्ता नसून खड्ड्यांचं स्वरूप महाखड्डे म्हणावे लागतील असा यांनी अवतार घेतलेला आहे. चल.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी प्रवीण भालेराव, मी वंचितचा कार्यकर्ता आहे. माझं गाव आडोशी आहे. तासगावपासून रस्ता चालू होतो, आडोशीला संपतो. हा खालापूर अंतर्गत रस्ता तासगाव ते आडोशी हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या रस्त्यासंदर्भात आम्ही वारंवार फोनद्वारे, पत्राद्वारे तक्रार करून सुद्धा या रस्त्याचं काम होत नाही. येथील संबंधित अधिकारी फक्त खुर्च्या करून करण्यासाठी जातात. पावसाळा चालू झालेला आहे आणि रस्त्यामध्ये भरमसाठ खड्डे पडलेले आहेत. हे आम्ही दाखवून सुद्धा, व्हिडिओ पाठवून सुद्धा तरी त्या अधिकाऱ्याला जाग येत नाही. हा भाग इंडस्ट्री असल्यामुळे इथे कित्येक गावं आहेत, म्हणजे ह्या भागामध्ये रोजगारासाठी कामगार येतातच. या गावातील माणसं प्रत्येकजण बाजारपेठ, कॉलेज, स्कूल खोपोलीत असल्यामुळे ह्या रस्त्याला दररोजच्या लोकांची ये जा सुरू असते आणि ह्या खड्ड्यामध्ये दररोज त्यांना प्रवास करायला लागतोय. आम्ही प्रशासनाच्या निदर्शन आणून देतोय की रस्ता करून द्या, नाहीतर इथं कुठला तरी मोठा अपघात होईल, कोणाचा तरी जीव जाईल. एवढी गंभीर गोष्ट लक्षात असताना सुद्धा प्रशासन ह्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही आज ठरवले ग्रामस्थांनी की प्रशासनाचं इकडं लक्ष लागलं पाहिजे, म्हणून आपण त्या खड्ड्याचं पहिले पूजन करू. म्हणजे पूजन केल्यानंतर एखादं काम सुरू होतो असं तरी होईल, कारण खड्ड्याचं पूजन केलं तर दुसऱ्या दिवशी काम तरी सुरू होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. या गेंड्याच्या कात्रीचे सरकार, हे प्रशासन, आम्ही आज त्यांच्याकडे मागायचं तरी काय? आज आमच्या टॅक्समधून ह्या रस्त्याचे कामं होतात, कामं झाली तर ही एकाच वर्षामध्ये खड्डे पडतात. कुठल्या दर्जाचा रस्ता असतो हा? म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती वजा सूचना करतो की जर आपण या खड्ड्याचं काम लवकरात लवकर केलं नाही तर आम्ही तुमच्या कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद.
नितीन बोलतोस काय?
बस नाही, बस
जास्त नको, ते किती व्हिडिओ आहे?
तू आता स्टोरीमध्ये काय रांगवायची तर?
हां, तुझा काय व्हिडिओ.